चिपळूण शहरातील बाजारपेठ परिसरात आज एक मोठा अनर्थ टळला. दादा कारेकर यांच्या इमारतीसमोरील मुख्य रस्त्यावर असलेल्या धोकादायक झाडाची फांदी थेट एक मोटरसायकल स्वारांच्या अंगावर कोसळली. सुदैवाने जीवितहानी टळली, पण या घटनेमुळे नगरपालिकेच्या हलगर्जीपणावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. चिपळूण शहरातील दादा कारेकर यांच्या इमारतीसमोरून जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर आज सकाळी धोकादायक झाडाची एक मोठी फांदी अचानक कोसळली. दुर्दैव म्हणजे त्या क्षणी एक मोटरसायकलस्वार तेथे जात होता आणि थेट त्याच्याच अंगावर ही फांदी पडली. मात्र दैव बलवंतर म्हणून त्याला गंभीर दुखापत झाली नाही आणि मोठा अनर्थ टळला. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून त्यांनी नगरपालिकेच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. अनेक वेळा प्रशासनाला धोकादायक झाडाची माहिती देऊनही कोणतीही कारवाई होत नाही, अशी तक्रार येथील नागरिक करत आहेत. अशा या घटना पुन्हा घडू नयेत यासाठी धोकादायक झाडाचे तातडीने छाटणी आणि तपासणी करावी, अशी मागणी आता शहरातून होत आहे.